श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण सांगतात की वेळ प्रत्येकाची येते, कर्मांचा हिशोब हा होतोच. एक, तुमचे रडगाणे इतरांना ऐकवत बसू नका. दोन, जवळच्याच माणसांकडून चुकीची वागणूक मिळते तेव्हा. तीन, ज्यांचं मन स्वच्छ असतं बऱ्याच वेळा अशीच माणसे दुखावली जातात. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या मनावर काही परिणाम घडत असतात. हे परिणाम कधी चांगले असतात तर कधी वाईट असतात, ज्यामुळे आपले मन दुःखी किंवा आनंदी होत असते. मन दुःखी होते तेव्हा आपल्याला खूप एकटे पडल्यासारखे वाटते. अशा वेळी काय करावे हे आपल्याला सुचत नाही. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये काही चांगले विचार जाणून घेणार आहोत. जेव्हा मन आपले दुःखी असते, एकटे पडल्यासारखे वाटते, त्यावेळेला आपण काय करावे? एक, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आणि दुःख दिले, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल आणि विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी पण तुम्हाला मिळेल. दोन, जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशीच लोकं आपल्याला रडवतात, ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसूसुद्धा विसरतो. तीन, जेव्हा शेवटी सगळं एकट्यानेच सोडून जायचं आहे तर आत्तापासूनच एकटं राहणं का शिकू नये? चार, जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोक वेडं आणि बावळट समजतात. पाच, कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसे वाटते तसे तुम्ही वागत नाही. सहा, कधीही दुसऱ्यांचे बोलणं ऐकून स्वतःचे नाते संपवू नका, कारण नाते आपले असतात, दुसऱ्यांचे नाही. सात, खऱ्या लोकांना कधी कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तर लावण्याची गरज पडत नाही. आठ, तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता, जी तुम्ही पैसे देऊनसुद्धा खरेदी करू शकत नाही. नऊ, एका माणसाला धोका देऊन दुसऱ्या माणसाला खुश करणे सगळ्यात मोठा धोका आहे आणि या गोष्टीला देव पण माफ करत नाही. दहा, वेळा असतो तोपर्यंत स्वतःला बदलण्यामध्ये शहाणपणा आहे, कारण वेळेने तुम्हाला बदलले तर खूप त्रास होतो.
अकरा. काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहतो. बारा. कोणी आज तर कोणी उद्या बदलते, पण विश्वास ठेवा, या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती बदलत असतो. तेरा. जीवनामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या टाळ्यांपेक्षा खूप जास्त चांगली असते. चौदा. आजकाल हे कोणीच नाही पाहत की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे. लोक फक्त हेच पाहतात की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं नाही. पंधरा. मन तर अजूनही जिवंत आहे, फक्त भावना मेल्या आहेत. सोळा. तुमच्या दुःखी होण्यामुळे आणि रडल्यामुळे कोणाला काही फरक पडत नाही, म्हणूनच लोकांसमोर रडणं सोडून द्या आणि जीवनामध्ये नेहमी खुश राहा. सतरा. या जगाला खोटे लोकच आवडतात. थोडं जरी खरं बोललं तर लोकांना आजकाल राग येतो. अठरा. जे लोक धोका खाल्ल्यानंतर आणि दुःख मिळाल्यानंतरसुद्धा चुकीच्या रस्त्यावर जात नाहीत आणि प्रामाणिकपणे आपलं काम करत राहतात, अशी लोकं देवाला सगळ्यात जास्त आवडतात आणि हेच लोक आयुष्यात जिंकतात. एकोणवीस. या गोष्टीचे दुःख करू नका की तुम्ही काय गमावलं, पण या गोष्टीचा आनंद माना की तुम्ही जे बोलाल ते करून दाखवाल. वीस. कोणी तुमचं कितीही जवळचं असलं तरी सगळ्यात आधी तो स्वतःचाच फायदा पाहतो. एकवीस. अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांत बसले पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला काहीही महत्त्व दिले जात नाही. बावीस. आपली चोच तोच आपला तोच असतो जो कोणाही दुसऱ्यासाठी तुम्हाला टाळत नाही. तेवीस. आयुष्य अशा परिस्थितीतून जात आहे जिथे मन तर दुःखी आहे पण तोंडावर हसू ठेवावं लागतं. चोवीस. महाभारतातील कर्णानंतर एक वकीलच असा आहे जो चुकीचं असूनसुद्धा तुमची साथ देतो. पंचवीस. अडचणी आयुष्याचा हिस्सा आहेत. स्वतःच्या अडचणींवर ज्याने पाय ठेवला तो आयुष्य जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यावर ठेवल्या तो आयुष्य हरला. सव्वीस. कधी एकटंच चालावं लागलं तर घाबरू नका, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासनावर माणूस एकटाच चालतो.
सत्तावीस. या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. एक चुगली करणारे, दोन जळणारे आणि तीन स्वार्थी आणि मतलबी. असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं तुम्हाला असं सांगतात जसे की ते तुमचे खूप जवळचे आहेत, पण खरं पाहिलं तर ते स्वतः शिवाय त्यांच्या आईवडिलांचे पण नसतात. अठ्ठावीस. ज्यांना स्वप्न पाहायला आवडतात त्यांना रात्र छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवसही छोटा वाटतो. एकोणतीस. अशी पसंत काय कामाची जिला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागलं. तीस. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं फक्त मन नाही तर भरवसा पण तोडलेला असतो. एकतीस. काही लोक येतात तुमचं मन तुमचं दुःख कमी करायला, पण तुम्ही जेव्हा त्यांना आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जातात. बत्तीस. शांतपणे सगळं सहन करत राहिले तर तुम्ही सगळ्यांपेक्षा चांगले आहात आणि तुम्ही थोडं जरी बोलले तरी तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही. तेहतीस. ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा उपयोग करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला. मात्र व्यापारामध्ये, उद्योगधंद्यामध्ये मोठं यश मिळू शकतो, मोठा पैसा, धन प्राप्त होऊ शकते. स्वप्नामध्ये समुद्र दिसला किंवा समुद्राच्या लाटा पाहिल्या तर हा लक्ष्मीप्राप्तीचा मोठा योग आहे. चौतीस. नशीब आणि आपल्या लोकांचा काही भरोसा नाही, हे दोन्ही कधीही पलटू शकतात. पस्तीस. आजच्या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. छत्तीस. कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, अर्थी उठताना तर द्वेष करणारे पण रडतात. सदोतीस. जेव्हा मन नाराज कोणा आपल्या व्यक्तीवर असेल तर माणूस ओरडत नाही तर रडतो. अठ्ठा अडतीस. विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो प्रेमातसुद्धा डंखच मारेल. काही लोक या विंचूसारखे असतात. एकोणचाळीस. तुम्ही कोणत्याही कामांमध्ये फक्त तेव्हाच सफल होऊ शकता जेव्हा तुम्हाला त्या कामावर गर्व असेल. चाळीस. ज्या कपड्यांचा रंग गेला ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जी लोकं रंग बदलतात त्यांना तुमच्या मनातून काढून टाका आणि सांभाळून राहा अशा लोकांपासून. रोज रंग बदलत असतात या लोकांचे जोपर्यंत काम आहे तोपर्यंत बरोबर राहतात, नंतर बोलण्याची पद्धतसुद्धा बदलून जाते या लोकांची. एक्केचाळीस. त्रास आपोआप कमी होतो जेव्हा आपल्या लोकांपासून अपेक्षा करणं बंद होतं.
बेचाळीस. स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःख अशी असतात जे आवाज पण हिरावून घेतात. त्रेचाळीस. प्रत्येक नात्याच्या काही मर्यादा असतात, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची असते तेव्हा काही नाते संपवून टाकणेच बरोबर असते. चव्वेचाळीस. काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतात, पण त्यांना गमावून आपण आपलं सगळं गमावून बसतो. पंचेचाळीस. जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोकं तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला जाऊ नका. सेहेचाळीस. कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही घालवून घेऊ नका. सत्तेचाळीस. महालामध्ये येऊन घर विसरतात. आजकालचे लोक थोडे पैसे मिळाले तर स्वतःची लायकीसुद्धा विसरतात. अठ्ठेचाळीस. ज्यांचं मन स्वच्छ असतं बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. एकोणपन्नास. कोणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चूक ही आहे की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. पन्नास. कोणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल. काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमची काय व्हॅल्यू आहे. एकावन्न. आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही, आता मुद्दा मनाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलं नाही. ज्या जगामध्ये प्रामाणिक धोकेबाज फक्त एक पानवाला असतो, जो तुम्हाला विचारूनच पानाला चुना लावतो. अशा प्रकारे हे काही चांगले विचार आहेत. त्यामुळे जर आपण दुःखी झालो असलो तर त्यातून आपल्याला मार्ग काढता येतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हे आयुष्य बदलणारे विचार आपल्याला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.